11 मे शेतकऱ्यांसाठीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. नाशिक, कांदा निर्यात खुली, मात्र अटी शर्तीचा खोडा. प्रति टन $550 निर्यात मूल्यासह 40% निर्यात शुल्क लागू. उत्पादकांना फायदा होण्याची शक्यता कमी. पुणे, साखर उद्योग सौर ऊर्जा निर्मितीत एका. साखर आयुक्तालयांकडून अभ्यास सुरू. प्रमुख यंत्रणा एकत्र येण्याची शक्यता. पुणे, हरभऱ्यावरील आयात शुल्क 60% आणले शून्यावर. केंद्र सरकारचा निर्णय. पिवळा वाटाणा आयातीला मुदतवाढ. कोल्हापूर, मका उत्पादन वाढीसाठी गेमाची जनजागृती मोहीम. इथेनॉल प्रकल्पांना मका मिळवण्याचा प्रयत्न. हिंगोली, तूर उत्पादकांनी तेजीची अपेक्षेने विक्री रोखली. हिंगोली जिल्ह्यात उत्पादकता व आवकेत घट. नवी दिल्ली, निवडणुकीच्या पाहणीसाठी 23 देशात 75 अभ्यासक दाखल. नाशिक, अस्थिर कांदा निर्यात धोरणामुळे राजकीय पडसादांची शक्यता. 15 जिल्ह्यातील उत्पादकात रोष. मतपेटीतून फटका बसण्याची शक्यता. अमरावती, सर्व विभागातील कंत्राटदाराचे 7 मे पासून काम बंद आंदोलन. देयक दिली जात नसल्यामुळे काम बंद करण्याचा ठाम. पुणे, पावसाळ्यापूर्वी पशुधनाचे लसीकरण करा. पशुसंवर्धन आयुक्त कौस्तुभ देवेगावकर यांचे आवाहन. यवतमाळ, निलंबन रद्द करण्यासाठी 50,000च्या लालचेची मागणी. पुणे, कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा. राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक व वादळी पावसाला पोषक हवामान. पुणे, उन्हाळी पेरणी क्षेत्रात 9,000 हेक्टरने घट. पाणी टंचाईचा फटका. पाणी अभावी पिके सुकू लागली.
पुणे. नागरिकांची पाण्यासाठी दही दिशा भटकंती. जिल्ह्यातील धरणात 14%च पाणीसाठा. यवतमाळ. यवतमाळच्या शेतकऱ्यांची उन्हाळी तिळाला पसंती. 2 वर्षात उन्हाळी तिळाचे क्षेत्र पोहोचले 50,000 हेक्टरवर. छत्रपती संभाजीनगर. दुष्काळाच्या छायेतही 24,000 हेक्टरवर पेरा. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यातील स्थिती. नगर. अकोला, संगमनेर तालुक्यात टोमॅटो लागवडीत घट. पाणी टंचाई दरासह रोगाच्या प्रादुर्भावाचा परिणाम.